नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून.
महाराष्ट्राच्या DNAमध्ये काँग्रेसची विचारधारा, खासदार राहुल गांधी. मिरज तालुक्यातील भोसे येथे शेतकऱ्यासह दोघांची गळफास लावून आत्महत्या. आत्महत्येचे नेमके कारण मात्र अस्पष्ट. मिरज ग्रामीण पोलिसात नोंद. आणि सरकारी घाटावर जुनी गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी गेलेल्या एका मंडळातील तिघे जण बुडाल्याची दुर्दैवी घटना. एकास वाचवण्यात यश आले असून दोघे पाण्याच्या प्रवाहात गेले वाहून.